मित्रांनो, आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीची मुख्य भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी आता ही मालिका सोडणार असल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर नेमकी काय आहे संपूर्ण माहिती ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, टेलिव्हिजनवरील सर्वच मालिका प्रेक्षकांचे मनोरंजन करत असतात. त्यातील काही मालिका प्रेक्षकांच्या खूपच आवडत्या मालिका असतात आणि मालिकेतील कलाकार हे प्रेक्षकांना घरातले कलाकार वाटत असतात. पण अशातच आता एखादा कलाकार जर मालिका सोडणार असेल तर प्रेक्षक नाराज असतात अशी चर्चा आता ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीची मुख्य भूमिका साकारणारी जुई गडकरी हिच्याबद्दल सुरू आहे. त्याच्या मागचं कारणही तसंच आहे. अभिनेत्री जुई गडकरीने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती अनसॉल्वड या नवीन वेबसिरीजचं पोस्टर शेअर केलं होतं आणि ते आता लवकरच या वेबसिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांना असं वाटलं की आता जुई गडकरी ठरलं तर मग ही मालिका सोडते की काही. जुई गडकरी मालिका न सोडता एकाच वेळी वेबसिरीज आणि मालिकेमध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जुई गडकरीचा ठरलं तर मग या मालिकेतील अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.